श्री जन्मोत्सव कोकणात दरवर्षी मोठ्या उत्साहात भक्तिभावात साजरा केला जातो. यावेळी विविध कार्यक्रम, जत्रोत्सव व जल्लोषामय कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. कोकणात अनेक गणपती देवस्थाने आहेत. त्यातील एक स्वयंभू गणपती मंदिर मुगवली हे आहे. माणगाव तालुक्यातील मुंबई गोवा हायवेलगत मुगवली येथे असणाऱ्या स्वयंभू गणपती मंदिरात श्री जन्मोत्सव दिनांक 1 फेब्रुवारी रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे यावेळीही तिथे यात्रा देखील मोठ्या प्रमाणात भरली होती. दरवर्षी विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांचे व यात्रेचे आयोजन विश्वस्त व ग्रामस्थ मंडळाकडून करण्यात येते. सकाळी 7 ते 9 श्रीमूर्ती महापूजा सोहळा, 11 वाजता गणेश जन्मोत्सव कीर्तन, 12 वाजून 39 मिनिटांनी गणेश जन्म, 1 वाजता भजन, 2 वाजता श्री गणेश यागारंभ, 7:30 वाजता याग पूर्ण होती, रात्री 12:30 वाजता महानैवेद्य, महाआरती व प्रसाद असे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महिला व बाल विकास मंत्री नामदार आदिती तटकरे यांनी देखील यावेळी श्रींचे दर्शन घेतले. यावेळी भाविकांनी दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. भक्तिमय वातावरणात शिस्तबद्ध पद्धतीने हा उत्सव साजरा करण्यात आला.
नमस्कार. सालाबादप्रमाणे श्री क्षेत्र स्वयंभू गणपती मंदिर मुगवली या ठिकाणी श्री गणेश जन्मोत्सव फार मोठ्या उत्साहाने या ठिकाणी साजरा केला जातो. या मंदिराची जी आख्यायिका आहे ही फार मोठी आख्यायिका आहे आणि असा नवसाला पावणारा स्वयंभू गणराय, या गणरायाच्या आजच्या या सोहळ्याच्या निमित्तानं आमच्या या परिसरामध्ये, आपल्या परिसरातील आणि मुंबई, पुणे येथून फार मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी उपस्थित असतात आणि हा सोहळा आम्हा ग्रामस्थांच्या माध्यमातून सर्व ग्रामस्थ आम्ही एकोप्याने हा आनंदाचा सोहळा या ठिकाणी साजरा करीत असतो. आणि या गणपती मंदिरामध्ये अनेक भाविक नवसाला पावणारा गणपती म्हणून या फार मोठ्या श्रद्धेने या ठिकाणी उपस्थित असतात. तेव्हा या सोहळ्यासाठी आलेल्या भाविकांचं मनाचं समाधान होतं आणि म्हणून या माघी गणेश जयंतीचा फार मोठी आख्यायिका आहे. असा हा सोहळा या संपन्न होतो.